नमस्कार मित्रांनो, आज लाडक्या बहिणीबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगतो मी. हे बघा, लाडक्या बहिणींचे पैसे आहे ना मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यापासून तर आलेच नाही, ठीक आहे, जमा नाही झाले. तर नक्की कधी पैसे मिळतील? आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडला आहे की त्यांचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे अजून आले नाही, डिसेंबर महिन्याचे पैसे अजून आले नाही, तर पैसे कधी येतील? हे बघा, सर्व पहिले रिलॅक्स राहा, कुठल्या प्रकारचं टेन्शन घेऊ नका, कारण तुमचे जे पैसे आहे मित्रांनो लवकरच येऊन जातील लाडक्या बहिणीचे पैसे. आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे जे पैसे आहे हे तुम्हाला सोबतच मिळतील एकखट्टा, ठीक आहे. त्याच्यामुळे आहे ना कुठल्या प्रकारची काळजी करू नका लाडक्या बहीणवाले, कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आणि मी तर तुम्हाला हेच म्हणेल की जर तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक नसेल ना, तर तुम्ही लिंक करून घ्या आधार कार्ड. आधार कार्ड जर लिंक नसेल बँकेला तर बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्या. फोन नंबर चुकलेला असेल किंवा जर दोन दोन फोन नंबर असतील तसं करू नका, एकच फोन नंबर ठेवा. बरेचसे लोक करतात दोन दोन फोन नंबर ठेवतात, त्याच्यामुळे काय होते, दोन दोन फोन नंबर ठेवल्यामुळे बरेचशा अडचणी येतात त्यांना. तर दोन दोन फोन नंबर ठेवू नका, एकच फोन नंबर ठेवा, ठीक आहे. आणि अजून KYC केली नसेल, KYC करून घ्या लाडक्या बहिणीची. कारण काय झालं माहिती आहे का, बरेचसे फ्रॉड या ठिकाणी, जे लाडक्या बहिणीचे फ्रॉड आहे मित्रांनो, फ्रॉड माहिती आहे, बरेचसे असे लोक लाडक्या बहिणीचे आहे की ते खोटे चुकीचे डॉक्युमेंट लावून लाडक्या बहिणीचे पैसे घेतात त्याच्यामुळे कंपल्सरी ज्या लाडक्या बहिणीचे लग्न झाले त्यांना KYC सांगितलेली आहे, त्याच्याशिवाय त्यांना पैसे नाही भेटणार. आणि ज्यांचे नाही झाले त्यांनीसुद्धा KYC करायची आहे, कारण KYC केल्यानंतर जे ओरिजिनल लाडक्या बहीणवाले व्यक्ती आहेत, जे ओरिजिनल माणसं आहेत त्यांनाच या ठिकाणी पैसे मिळतील. आणि जे डुप्लिकेट आहे ते या ठिकाणी KYC करू शकणार नाही ना डुप्लिकेट लोक, तर त्यांचे पैसे त्यांना भेटणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी कंपल्सरी KYC करायची आहे. जर तुम्ही KYC केली तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आहे ते पैसे तुम्हाला मिळतील. तरी प्रत्येकाने कंपल्सरी KYC करायची लाडक्या बहिणीची, त्याच्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील. तरी सर्व माहिती या ठिकाणी मला मिळाली की नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे जे लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला मिळाले नाही ते पैसे तुम्हाला सोबतच मिळतील, म्हणजे 3000 प्लस 3000 प्लस पैसे तुम्हाला मिळून जातील. ओके, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्ही काळजी करू नका, रिलॅक्स राहा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही KYC केली नसेल तर KYC करून घ्या. KYC म्हणजे डुप्लिकेट डॉक्युमेंट, डुप्लिकेट नागरिक जे आहे त्यांना ओळखण्यासाठीचं साधन आहे. म्हणून तुम्हाला कंपल्सरी KYC करावीच लागेल, अन्यथा तुम्हालासुद्धा डुप्लिकेट समजण्यात येईल आणि तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाही. म्हणून कंपल्सरी KYC करून घ्या. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये एक सेवा केंद्र असते तिथं, किंवा जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती, सायबर कॅफेवरती जाऊन करून घ्या. ओके. आणि तरीसुद्धा काही अडचण असेल, तुम्हाला काही अडचण आली असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता, नक्कीच मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर मित्रांनो, मी फक्त दोन शब्द सांगतो माझ्या चॅनलबद्दल, तुमचा जास्त वेळ नाही घेत. हे बघा, आपण आपल्या चॅनलवरती जी गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे, ज्या शासनाच्या योजना आहे, जे केंद्र सरकारच्या योजना आहे, ज्या योजनांतर्गत लोकांना अनुदान दिल्या जाते, पैसे दिल्या जातात, ठीक आहे, विविध वस्तू वाटप केल्या जातात, ते सर्व माहिती आपण सांगत असतो. कारण की लोकांना अशा प्रकारच्या योजनांची माहिती नसते. शासन त्यांच्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करते, परंतु नागरिकांना अशा प्रकारची योजना कोणीही सांगत नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांना अशा प्रकारच्या योजनांची माहिती देतो, जेणेकरून लोकांना शासनाच्या योजना माहिती झाल्या पाहिजे आणि लोकांनी शासकीय योजनांचा लाभ घेऊन आपला विकास केला पाहिजे, आपल्या शेतीचा विकास केला पाहिजे, आपल्या कुटुंबाचा विकास केला पाहिजे. तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना माहिती देत असतो. ओके. तर तुम्ही जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासकीय योजनांची व गव्हर्नमेंट स्कीमची माहिती तुम्हाला मिळत राहील. ओके. आणि कुठलीही अडचण असेल ना, नक्की मला कमेंट करा, मी प्रत्येकाच्या कमेंटचे रिप्लाय देत असतो, त्याच्यामुळे कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. ओके. आणि माझे प्रत्येक व्हिडिओ मी जे बनवत असतो ना मित्रांनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी माहिती असते संबंधित व्हिडिओची, ती माहिती टाकत असतो. जसं की समजा मी ठिबक सिंचनचा व्हिडिओ बनवला तर ठिबक सिंचनच्या व्हिडिओमध्ये मी ठिबक सिंचन योजनेची माहिती टाकलेली असते, त्याच्यामुळे तुम्ही ती सुद्धा माहिती वाचू शकता, असं प्रकारचं. ओके. आता कसं आहे, बरेचसे लोक मला कमेंट करून विचारतात की बाबा आम्हाला या योजनेचा GR दाखव, तू आम्हाला माहिती सांगितली पण GR नाही आहे. तर बघा मित्रांनो, कसा विषय माहीत आहे का, तुम्ही म्हणता GR दाखव, तर मी जे व्हिडिओ असतो त्या व्हिडिओच्या जो डिस्क्रिप्शन बॉक्स असते त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती संपूर्ण जी माहिती आहे ती शुद्ध मराठी भाषेमध्ये त्याच्यामध्ये मी टाकत असतो. तर तुम्हाला फक्त व्हिडिओ बघितल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून त्यातली माहिती वाचावं लागते. लोकं ती माहिती पण या ठिकाणी वाचत नाही, लोकं व्हिडिओ बघतात, सरळ कमेंट करतात. तर माझं हेच म्हणणं आहे बाबा, जास्त असं करू नका, असं करू नका. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा, त्याच्यामध्ये शुद्ध मराठीमध्ये अटी दिलेल्या आहेत, शर्ती दिलेल्या आहेत, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही ते वाचत चला. लोकं काय करतात, लोकं ते वाचत नाही, लोकं सरळ मला कमेंट करतात हे असं आहे भाऊ तसं आहे, कशाला विनाकारण कशाला टाइमपास.
असं करू नका मित्रांनो, ठीक आहे. आपलं चॅनल एकदम सुंदर चॅनल आहे, सर्व प्रकारची माहिती आपण देत असतो, लोकांच्या अडचणींचं निराकरण करत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हासाठी एवढी सुंदर माहिती मी टाकलेली असते. लोकं काय करतात, ते माहिती वाचत नाही, लोकं फक्त व्हिडिओ पाहतात आणि मला कमेंट करतात. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्सची माहितीसुद्धा वाचत जा, ओके. तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही ह्याची गॅरंटी माझी. चला तर लाडक्या बहिणीची मी तुम्हाला माहिती सांगितली. लाडक्या बहिणीचे पैसे लवकरात लवकर जमा होईल, कुठल्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, ओके. आणि <clears throat> मी म्हणत होतो की हा जो व्हिडिओ आहे, आपला जे चॅनल आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा शासकीय योजनाची व गव्हर्नमेंट स्कीमची माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा खूप खूप फायदा होईल. तरी सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे, हा जो व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. आणि आपलं चॅनल जे आहे, हे चॅनल जी गव्हर्नमेंट स्कीम आहे, म्हणजे ते शेतकरी असतील किंवा मग नागरिक असतील, मुलं असतील, मुली असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, या सर्वांसाठी आपलं जे चॅनल आहे हे खूप खूप महत्त्वाचं आहे. तरी सर्वांनी आपलं चॅनल जे आहे हे महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांपर्यंत कंपल्सरी पोहोचवा. हां, फोन बॅलन्स नाही ना, कंपल्सरी प्रत्येकाला या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, हे चॅनल शेअर करायचं आहे. महाराष्ट्रात जेवढे नागरिक आहे मित्रांनो, प्रत्येक नागरिकापर्यंत तुम्ही हा जो आपला चॅनल आहे हे शेअर करायचा आहे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाची योजना पोहोचल्या पाहिजे, ओके. चला तर मी तुम्हाला जास्त वेळ काय घेणार नाही. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन शासकीय योजनेसोबत. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.